थांबना गुंतलेला श्वास हा सोडवू दे थांबना, तोल माझा सावरू.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. भावांनो, आज आपण wedding text P L P file यावर व्हिडिओ बनवला आहे. भावांनो, डेमो व्हिडिओ तुम बघून तुम्हाला समजलं असेल. भावांनो, याची तुम्हाला झिप फाईल दिली आहे, त्या झिप फाईलचा पासवर्ड हा आपल्या वेबसाईटवर जाऊन तिथं ओपन करून पासवर्ड हा व्हिडिओमध्ये दिला आहे. तरी व्हिडिओ कोणीही स्किप करू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चला तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करायची. तर सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला फाईल दिलेत, ते सहा पी एल पी फाईल दिलेत. त्यातली पहिली ही श्री गणेशाची जी स्टार्टिंगची असते ती पी एल पी आहे. यामध्ये सर्व तुम्हाला टेक्स्ट हे फुल एडिटेबल दिले आहे. यामध्ये बघू शकता सर्व म्हणजे सर्व तुम्हाला टेक्स्ट तुम्ही एडिट करू शकता. त्यानंतर हा आपण बॅकग्राऊंड घेतलेला आहे, बघू शकता. त्यानंतर हे सर्व पी एन जी आहेत, हे सर्व पी एन जी आहेत. त्यानंतर इथं वाघ आणि लेंडवे हे आपण श्रीलिपी फॉन्ट यासाठी वापरलेलं आहे. त्यानंतर आपण दुसरी P L P file open करायची, ही नवरदेवाची असेल. त्यामध्ये पण सर्व तुम्हाला सर्व चेंजेस करू शकता तुम्ही. फुल म्हणजे फुल एडिटेबल आहे, बघू शकता. फुल कडक अशी पी एल पी फाईल आपली झालेली आहे. त्यामध्ये नवऱ्या मुलाचं नाव आहे, त्यासाठी आपण इन्फिनिटी फॉन्ट वापरलेला आहे. आणि जे मुलाच्या वडिलांचे नाव आहे त्यासाठी आपण मराठीचं टायपिंग केलेलं आहे, त्यामुळे युनिकोडची वगैरे याला गरज लागणार नाही. त्यानंतर त्यानंतर आपण तीन नंबरची फाईल घ्यायची आहे, पी एल पी फाईल, हे बघू शकता मुलीचे. त्यामध्ये पण सेम प्रोसेस आहे, त्यामध्ये सर्व तुम्ही चेंजेस करू शकता.
सर्व तुम्हाला या सहा पी एल पी फाईल पूर्ण एडिटेबल दिलेले आहेत. त्यानंतर इथं बघू शकता चार नंबरचे शुभ विवाह सोहळा, सर्व म्हणजे सर्व फुल एडिटेबल आहे. हे सर्व मराठीत टायपिंग करू शकता. इथं बघू शकता शुक्रवार दिनांक, हे सगळं मराठीमध्येच टायपिंग करायचं आहे, त्याला काही युनिकोडची गरज लागणार नाही. त्यानंतर पाच नंबरचे हे विवाहस्थळ, ह्यामध्ये पण सेम प्रोसेस आहे. सर्व फाईल तुम्हाला एडिटेबल दिलेले आहेत. भावांनो, याची प्रोजेक्ट फाईल तुम्हाला लवकरच मिळून जाईल. याची प्रोजेक्ट फाईल आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहोत, तरी व्हिडिओ पूर्ण बघा स्किप न करता. जर तुम्हाला याची प्रोजेक्ट फाईल पाहिजे असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी लवकर व्हिडिओ घेऊन येईन तुमच्यासाठी. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.